उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शरीराला थंडावा देणारं आणि रिफ्रेशिंग वाटणारं असं झटपट तयार होणारं सरबत आज आपण बनवणार आहोत. बनवायला अगदी सोपं आहे, फार फार तर पाच ते सात मिनटं लागतील आणि विशेष म्हणजे घरातील लहान मोठे सर्वच आवडीनं पितील एवढं टेस्टी लागणारं सुद्धा आहे आणि सामानसुद्धा अगदी मोजकं लागतं यासाठी. आता इथे कलिंगड घेतलेलं आहे. कलिंगड आपल्याला अशा पद्धतीने चिरून घ्यायचे, त्याच्या अगदी बारीक फोडी आपल्याला करून घ्यायच्या आहेत. त्यातल्या बिया काढून टाकायच्या आणि अगदी अशा पद्धतीने बारीक बारीक फोडी इथे मी कलिंगडच्या करून घेते. आता तुम्हाला किती प्रमाणामध्ये बनवायचे त्यानुसार कलिंगड घ्यायचे. त्यासाठी अशा पद्धतीने जेवढं बारीक चिरता येईल तेवढं त्याला बारीक चिरून घ्यायचे. आता या ज्या कलिंगडच्या फोडी आहेत एका वाटीमध्ये मी काढून घेते. यातल्या बिया आपण काढून टाकणार आहोत. बिया यामध्ये येऊ द्यायच्या नाहीत आणि जरी आल्या काही तर त्या आपल्याला काढून टाकायच्यात. अशा पद्धतीने जेवढं लागतं तेवढं कलिंगड इथे मी अगदी बारीक चिरून घेतलेलं आहे. आता यासोबतच आपल्याला सब्जा बी देखील लागणार आहे. तर एक चमचाभर सब्जा बी घ्यायचे, त्यामध्ये पाणी घालायचे आणि हे भिजायला आपल्याला बाजूला ठेवायचे. सब्जा बी भिजायला फार वेळ लागत नाही. यासोबतच इथे दूध घेतलेलं आहे. तर दूध मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं त्यामुळे ते भरपूर थंड आहे आणि फुल क्रीम दूध वापरायचे यासाठी. पिठी साखर घातली यामध्ये, यासोबतच रूह अफजा घालायचं आपल्याला यामध्ये, त्यामुळे याला टेस्ट खूप छान येते आणि त्यामुळे शरीरातील उष्णता देखील कमी व्हायला मदत होते. तर कुठल्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला रूह अफजा सहज मिळून जाईल. तर तुम्हाला त्याचंही प्रमाण किती हवं त्यानुसार तुम्ही घालू शकता. यासाठी कुठलंही असं प्रमाण ठरलेले नाही एवढंच घालायचं असं, तुम्हाला ज्या गोष्टी ज्या प्रमाणात आवडतात तुम्ही घालू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण जे इथे कलिंगड चिरून ठेवलेलं होतं त्याच्या फोडी यामध्ये मी घातलेल्या आहेत. मिक्स करून घ्यायचे आणि सगळ्यात शेवटी यामध्ये आपण जे सब्जा बी भिजत ठेवलेलं होतं ते घालून मिक्स करून घ्यायचे. तर अतिशय सोप्या पद्धतीचं हे सरबत आहे, प्यायलाही खूप टेस्टी लागतं. आता यामध्ये मी वेगळं पुन्हा बर्फ वगैरे घालणार नाही, कारण दूध मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं त्यामुळे ते व्यवस्थित थंड आहे. यामध्ये मी आणखी थोडंसं रूह अफजा घातलेलं आहे, रूह अफजा सिरप जे येतं ते घातलेलं आहे आणि मिक्स करून घेतलं आहे. तर अगदी झटपट असं आपलं हे थंडगार असं सरबत तयार झालेलं आहे. खूप टेस्टी लागतं, नक्की करून पहा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यानंतर तुम्हाला कोणती रेसिपी पाहायला आवडेल हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा.